नमस्कार, मायसेल्फ ॲडव्होकेट पाटील. आता आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत आहोत. <clears throat> ऑपरेशन सिंदूरची चर्चा भारतीय मीडियामध्ये व सत्ताधारी नेत्याकडून मोठ्या प्रमाणावर चालू आहे. जगात कोठेही युद्धाचा विषय निघाल्यानंतर सन्माननीय आदरणीय माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा उल्लेख आवर्जून होत असतो. आपण त्याची चर्चा यामध्ये या सर्व मुद्द्याची व प्रकरणाची डिटेलमध्ये करत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा <clears throat> आपल्याकडे आपण वादग्रस्त ठरलेले राफेल विमान फ्रान्सकडून घेतलेले होते, परंतु त्याचा सोर्स कोड त्यांनी आपल्याला दिलेला नाहीये. हे जे राफेल विमान या ठिकाणी दिले होते फ्रान्स सरकारच्या वतीनं, <clears throat> त्याबाबत राफेल विमान पडले का नाही पडले याविषयी एका विमानाविषयी फक्त कन्फर्मेशन त्यांना केलेलं होतं. तर पाकिस्तानच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर या युद्धाच्या पार्श्वभूमीवर दावे करण्यात आले होते की इतके पाडले, तितके पाडले, परंतु <clears throat> पुराव्याशिवाय कोणी काही म्हणू शकत नाही. परंतु एक ही सत्य परिस्थिती होती की आता हे जे राफेल विमान आहेत, हे येणाऱ्या काळात आपल्यासाठी कुचकामी ठरणार आहेत, कारण ड्रोनच्या पार्श्वभूमीवर जे ड्रोन युद्धात विविध प्रकारचे वापरले जातात ड्रोन, ते ड्रोनचे युद्ध आता वाढलेले असल्यामुळे व त्याला फार महत्त्व आलेले असल्यामुळे विमानाचं महत्त्व, ज्याला की आपण जेट फायटर असं म्हणतो, त्याचं फार कमी झालेलं आहे. आता प्रत्येक ठिकाणी जाऊन आपले पंतप्रधान हे ऑपरेशन सिंदूरविषयी चर्चा करून या ठिकाणी जसं काय की आता उद्याच इलेक्शन आहे याप्रमाणे मतदानाचं वातावरण तयार करत आहेत. असो, राजकारणामध्ये या ठिकाणी अनेक राजकीय पक्ष व अनेक राजकीय नेते हे मेलेल्या माणसाच्या किंवा मृत पावलेल्या सैन्याच्या टाळूवरचं लोणी काम खाण्याचं काम करत असतात, हे उभ्या भारताला माहीतच आहे. आता जगामध्ये आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जे विमान आहेत, ज्याला की आपण फायटर जेट म्हणतो, तर हे विमान <clears throat> चायना बनवण्याच्या तयारीत आहेत. त्यामध्ये आपण खास करून जर बघितलं तर J-36 व J-50 याची तयारी त्यांना, ज्याला की आपण सिक्स्थ जेन म्हणजे सहाव्या पिढीचे फायटर जेट ते तयार करण्याच्या तयारीत आहेत. त्याचप्रमाणे अतिशय घातक असणारे जगात मान्यताप्राप्त पाचव्या जनरेशनचे म्हणजे फिफ्थ जेन म्हणजे पाचव्या पिढीचे फायटर जेट अमेरिकेकडे F-22 Raptor आणि F-35 नावाचे तयार आहेत व ते भारतावर दबाव या ठिकाणी आणत आहेत की आपण हे घ्यावेत म्हणून. पण येणाऱ्या काळामध्ये फायटर जेटचं महत्त्व कमी होत जाणार आहे व ते आपल्यासाठी आर्थिक दृष्टीनं अतिशय नुकसानकारक ठरू शकतं. परंतु अमेरिकेच्या बाबतीत ही फ्रान्सप्रमाणे ही अडचण आहे की ते आपल्याला सोर्स कोड देणार नाहीत. सोर्स कोड जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत ते आपल्याला परवडणार नाही, कारण आपल्या भारतीय बनावटीचे स्वस्त क्षेपणास्त्र आपण त्या विमानावर लावू शकतो, पण सोर्स कोड नसेल तर त्याच फ्रान्सकडून, त्याच अमेरिकेकडून आपल्याला ते मिसाईल जे आहेत हवेतून हवेत मारा करणारे किंवा हवेतून जमिनीवर मारा करणारे मिसाईल हे आपल्याला त्यांच्याकडून अतिशय महागडे मिसाईल घ्यावे लागतील व ते आपल्याला जवळजवळ 1500-1600 कोटीचं एक राफेल पडलेलं आहे. व ज्या पद्धतीनं राफेलचा परफॉर्मन्स आहे, जागतिक मीडियामध्ये याची चर्चा सध्या चालू आहे व खास करून जाणीवपूर्वक चीन व अमेरिकेच्या वतीनं आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये राफेल फेल झालं म्हणून चर्चा घडवली जात आहे, परंतु ती 100% सत्यस्थिती नाही. परंतु येणाऱ्या काळात फायटर जेट आपल्याला या ठिकाणी बिलकुल परवडणार नाहीत, ही सत्य स्थिती आहे. त्यानंतर अमेरिकेचे जे F-22 Raptor आणि F-35 हे जे लॉकहीड मार्टिन कंपनीचे जेट विमान आहेत, हे आपल्याला न परवडणारे व अतिशय घातक पद्धतीचे जेट फायटर आहेत. अशा स्थितीत आपल्याकडं एकच फक्त विश्वासपात्र मित्र उरतो, अमेरिका आणि फ्रान्स हे फक्त केवळ व्यापार म्हणून बघतात आणि ते फक्त फायदा घ्यायला बसलेले आहेत. अशा स्थितीत आपल्याकडे एकमेव मित्र उरतो तो म्हणजे रशिया. रशियाकडे सुखोई 57, आपल्या जर विमान बघितले फायटर जेट तर मोठ्या प्रमाणावर रशिया मेड या ठिकाणी फायटर जेट भारताकडे ऑलरेडी मिग वगैरे, मिराज हे नावाचे जे एरोप्लेन आहेत ते सगळे आपण रशियाकडून घेतलेले आहेत. व सुखोई 57 च्या बाबतीत प्लस पॉईंट हा आहे की रशिया आपल्याला त्याची जी टेक्नॉलॉजी आहे, त्याचं तंत्रज्ञान हे आपल्याला देण्यास तयार आहे, त्याचे सोर्स कोड व तो भारतात बनवायला तयार आहे. काँग्रेस सरकार आणि फ्रान्सची या ठिकाणी ही डील झाली होती की ते जे रफाल आहे ते भारतात बनवणार होते व त्याचं जे तंत्रज्ञान आहे ते भारताला देणार होते. पण आता फ्रान्सनं पलटी मारलेली रफाल विमानाच्या बाबतीत, ते सोर्स कोड ही द्यायला तयार नाहीत आणि सोर्स कोड आटल्याशिवाय त्या फायटर जेटवर आपण आपले मिसाईल बसू शकत नाहीत, त्यांच्याकडूनच घेऊ शकतो. म्हणून रशियाचं फिफ्थ जनरेशनचं हे जे F-22 Raptor, F-35 अमेरिकेचं आणि रशियाचं Su-57 Sukhoi <clears throat> यांच्यात लढाई आहे. फिफ्थ जनरेशन म्हणजे पाचव्या पिढीचे फायटर जेटच्या बाबतीत तर आपल्याला परवडणारं विमान तेच आहे सध्याच्या स्थितीत, कारण ते आपल्याला तंत्रज्ञान देतील व ते भारतात बनणार आहे. असं सुखोई 57 अतिशय जबरदस्त त्याची ताकद मानली जाते. पण आपण सुखोई 57 गेले की आपले नेतृत्व, आपला देश अमेरिकेला एवढा भेद आहे की त्यांना परस्पर आपली युद्धबंदी जाहीर करून टाकली. म्हणून अमेरिकेच्या वतीनं त्यांचे F-22 Raptor किंवा F-35 हे विमान घ्यावेत म्हणून भारतावर या ठिकाणी अतिशय दबाव आहे. पण भारताला परवडणारे एकमेव विमान म्हणजे सुखोई 57 हे फायटर जेट फिफ्थ जनरेशनचं जे आहे, पाचव्या जनरेशनचं, पाचव्या पिढीचं, ते आपल्याला परवडणार आहे. त्याचप्रमाणे चायनाकडे पाचव्या पिढीचं J-20 नावाचं विमान आहे, ते तर काय आपल्याला भेटणारच नाही किंवा चायना टेक्नॉलॉजीवर कोणाचाही विश्वास नाही.
आणि सगळ्यात पण चायना ही भारताच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आहे. आणि भारताच्या वतीनं आताशी पैसे देण्याची तयारी चालू आहे किंवा दिलेत असं आमका म्हणजे advanced medium combat aircraft. Medium म्हणजे मध्यम ताकदीचं, म्हणजे कमी ताकदीचं. हे जे सुखोई 57 किंवा F-22 Raptor किंवा F-35 हे जे लॉकहीड मार्टिन कंपनीचं आहे, हे अतिशय ताकदवर फायटर जेट आहेत. अशा त्यांची ताकद, उद्ध्वस्त क्षमता, नुकसान करण्याची क्षमता ही अतिशय जास्त आहे. व आताशी आपण कुठंतरी त्या बाबतीत, टेक्नॉलॉजी बाबतीत चायना, रशिया, अमेरिका, फ्रान्स हे देश भारतापेक्षा खूप पुढे आहेत. परंतु जुन्या सरकारच्या काळात स्वातंत्र्यानंतर इस्रो किंवा DRDO सारख्या संस्था कुठंतरी स्थापन केल्या म्हणून कुठंतरी थोडंतरी स्पर्धेत आहोत आपण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता आपण काल परवा सगळा देश एकीकडे लढत असताना दुसरीकडे इलेक्शनच्या तयाऱ्या चालू आहेत आणि आपले ती चोप्रा नावाची महिला आणि तो कुरुलकर धरलाय, त्यांना बरीच माहिती पाकिस्तानला दिलेली. ही सगळी लोक कुठून येतात, आपल्या गुप्तचर संस्थाला कशी माहिती होत नाही आणि हे काय करतात, हे एक अतिशय गंभीर स्थिती आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं की जगामध्ये तुम्हाला जर सुरक्षित राहायचं असेल तर तुमच्या शेजाऱ्यासोबत कसे संबंध आहेत ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण विमान तयार करायला आपल्याला खूप वेळ लागणार आहे. अशा स्थितीमध्ये बांगलादेश आपल्या विरोधात आहे, आपले आणि त्यांचे वाद आहे, तिथं पाकिस्तान चायनानं हस्तक्षेप केलेला आहे. नेपाळ आपल्या विरोधात आहे, श्रीलंका आपल्या बाजूनं नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर विचार केला तर तुमचा पाकिस्तान विरोधात आहे, चायना विरोधात आहे, भूतान तुमच्या काय बाजूनं नाही, त्यांच्या करार असला तरी सर्व देशाशी संबंध भारताचे काय या ठिकाणी चांगले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचे की जर पाकिस्तान चायना जर सोडलं तर सगळ्या शेजाऱ्याबरोबर भारताचे मधुर संबंध असणं हे काळाची गरज आहे. बांगलादेशची तर निर्मिती आपण केलेली, ईस्टर्न वेस्ट पाकिस्तान जे होते त्याचे पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानचा बांगलादेश करून टाकलेला आहे आपण. मग अशा स्थितीमध्ये आपलं जे या ठिकाणी परराष्ट्र धोरण हे फेल झालेलं आहे आणि या ठिकाणी हे चोप्रा आणि कुरुलकर सारखे गद्दार पूर्ण माहिती या ठिकाणी अंधारातून या चीन पाकिस्तानला देत आहेत आणि त्याच्यामुळं शेजाऱ्याबरोबरचे संबंध आजच्या काळात महत्त्वाचे आहेत. व आज चीनच्या विरुद्ध चीननं मोठ्या क्षेत्रावर भारताचा कब्जा केलेला आहे मागच्या काळात, तर त्याविषयी भारत बोलायला तयार नाही. आणि एवढं मोठं युद्ध चालू असताना सगळ्यात झटका जर आपल्या देशाला कोणता बसला असेल तर तो जो ट्रम्प आहे हा वारंवार या ठिकाणी आपल्या देशाचा अवमान करीत आहे. तो जाहीरपणे म्हणत आहे की ह्यांचं युद्ध मी रोखून टाकलं, नाही तर मी व्यापार करणार नाही असं सांगितलं. एकीकडं तर आपलं युद्ध थांबलं आणि दुसरीकडं अदानीच्या विरुद्धचे आरोप हे वापस घ्यायची तयारी चालू आहे, म्हणजे तो कायदाच रद्द करीत आहे. ह्याच्यामध्ये कुठंतरी डाळ काळी असल्याचं किंवा पूर्ण डाळच काळी असल्याचं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी भावना निर्माण होत असतात. आज ज्यावेळेस युद्ध लावलं त्यावेळेस आपल्या भारताच्या बाजूनं कोणीही उभा राहिलेलं नाही.
अतिशय दुर्दैवाची बाब आहे. पाकिस्तानसाठी चायना आणि तुर्कीचं सैन्य डायरेक्ट मैदानात होतं कारवाई करण्यासाठी. ते जे ड्रोन पाठवीत होते, एरोप्लेन पाठवीत होते, त्याच्या मागे क्षेपणास्त्र टाकीत होते. ह्याच्या मागं जर कोण असेल तर चायना आणि तुर्की होतं. त्याचप्रमाणे पाकिस्तानच्या बाजूने अझरबैजान नावाचा देश हा जाहीरपणे उभा राहिलेला आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर 1971 साली भारत पाकिस्तान युद्ध ज्यावेळेस झालं होतं, त्यावेळेस पाकिस्तानचे दोन तुकडे या ठिकाणी इंदिरा गांधीनं केलेले होते. आणि या ठिकाणी अमेरिका म्हणलं होता या ठिकाणी भारताला की या ठिकाणी भारतानं जर माघार घेतली नाही तर अमेरिकेला हस्तक्षेप करावा लागेल, म्हणून त्यांचा सातवा समुद्री बेडा या ठिकाणी पाठविलेला होता. आणि त्याच्यामध्ये आण्विक क्षमता असणाऱ्या ह्या या ठिकाणी त्यांचा जो जहाजाचा बेडा पाठवला होता, त्याच्या बदल्यामध्ये रशियाचा बेडा हा आपल्या हिंद महासागर आणि अरबी समुद्रात आलेला होता. आणि रशिया आल्यानंतर जे ब्रिटन आणि अमेरिकेचे जहाज आले होते या ठिकाणी भारतावर दबाव निर्माण करण्यासाठी, ते अक्षरशः रशियाचं असं होतं की ते डायरेक्ट कारवाई करणारा देश होता, त्याला भिवून पळून गेले. इतकी इंदिरा गांधीची परराष्ट्र नीती जबरदस्त होती आणि भारत युद्धात हरत नाही हा शब्द सगळ्या जगात गेलेला होता. कालच्या ज्या घटना झालेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी डायरेक्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी ही युद्ध घोषणा केलेली आहे, ह्याच्याहून 100% आपल्या भारताचं परराष्ट्र या ठिकाणी धोरण कुठंतरी चुकतंय अशी भावना या ठिकाणी निर्माण होत आहे. आता आपल्या देशाच्या एवढ्या मोठ्या नेत्यांनी 70-70 देशाची भेटी दिलेल्या आहेत, पण तिथला कुठलाही देश आपल्याला मदत करायला तयार होत नाही. आपण आता आपले नेते पाठवले तिकडे त्यांना पटवण्यासाठी, गोवा ह्याच्यामध्ये पाकिस्तानची चूक आहे आणि आमची काय चूक नाही. अशा स्थितीमध्ये या ठिकाणी भारताला रशियाशीच मैत्री करण्याशिवाय काहीही पर्याय नाही आणि रशियाला पूर्ण सोबत घेऊनच, कारण अमेरिकेचं धोरण जे आहे भारताच्या नेतृत्वाचं आणि भारत देशाचं अपमान अवमान करणारं धोरण आहे. त्याच्यामुळं अमेरिका ही व्यापारी देश आहे आणि जेव्हा युद्ध लागेल, त्यांची तर इच्छा आहे भारत आणि चीनचं युद्ध लागावं म्हणून, पण तो कधीही भारतासाठी येणार नाही. त्याच्यामुळं चीनपासून पळालेले देश जे आहेत, ऑस्ट्रेलिया असल, जपान असल, दक्षिण कोरिया असल, व्हिएतनाम असल, ते ॲसूस कंपनी बनविते तो एक देश असल, ह्या सर्व देशाला सोबत घेऊन साऊथ चायना सी या भागात फिलिपाईन्स, ह्या सगळ्या देशाला सोबत घेऊन आपल्याला चीनच्या विरुद्ध धोरण आखावं लागणार आहे. नाहीतर भारतचं अपयश ही 100% ठरलेलं आहे. चीनपासून सगळ्यात मोठा धोका असला तरी पाकिस्तान आणि बांगलादेश जर चीनच्या बाजूनं उभारले तर भारताचं काहीही खरं नाही. उद्या युद्ध पेटलं तर अशा स्थितीमध्ये भारतानं तात्काळ कारवाई करून ह्या सगळ्या गोष्टी, एकीकडं आपलं युद्ध चालू होतं आणि तितक्या गडबडीमध्ये केरळचं एक सगळ्यात महत्त्वाचं बंदर अडाणीला देण्याची गडबड करण्यात आली होती. त्याच्यामुळे आपलं आंतरराष्ट्रीय धोरण कुठं चाललंय आणि आपण कुठं चाललो आणि खास करून आपल्या युवा पिढीला काहीही माहीत नाही, आपल्या जनतेला, की कुठं काय होईल. त्याच्यामुळे आपण बारीक लक्ष या सर्व परिस्थितीवर देण्याची गरज आहे.
मेक इन इंडियाचा जो विषय आहे तो मेक इन इंडियावर जास्तीत जास्त भर देण्याची गरज आहे. आपल्या इथं मात्र अशी स्थिती की तहान लागल्यानंतर विहीर खणण्याचा कार्यक्रम राबवत आहे. अशा स्थितीत आपला मोठा नुकसान होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. सोनम वांगचुक हे जे थ्री इडियट चित्रपट ज्यांच्या प्रेरणेतून उभा राहिलेला आहे, त्या सोनम वांगचुकनं जाहीर सांगितले की लडाख भागात चीननं अतिक्रमण केलेलं आहे. चीनला इतकी मोठी बाउंड्री जर भारतानं जर ठरवलं तर एकट्या भारताचा ते मुकाबला करू शकत नाही. त्याच्यामुळं हे जे आहे फिलिपाईन्स असेल, जपान असेल, दक्षिण कोरिया असेल, जावा, जाकार्ता, इंडोनेशिया, ऑस्ट्रेलिया असतील, ह्या सगळ्या देशाला आपल्या सोबत घेण्याची गरज आहे. जर आपण ह्या सगळ्या देशाला सोबत घेतलं तर चीन सुद्धा आपल्या मुकाबल्यात टिकणार नाही. परंतु आपल्या अतिक्रमण त्याचं वाढत चाललंय, त्याला मुकाबला जिथल्या तिथं देण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकव्याप्त काश्मीर म्हणजे अनधिकृत पाकिस्तानच्या ताब्यात असलेला काश्मीरचा जो काही भाग आहे, त्या भागातून तो जो मोठा रस्ता बनवत आहे, 10 पदरी 8 पदरी रस्ता जो की त्याला पूर्ण युरोपमध्ये द्यायचा आहे, ते सगळं सामान पोहोचायचं आहे, ह्या रस्त्याच्या बाबतीत कुठंतरी तिथून झालाच नाही पाहिजे. या बाबतीत कमीत कमी भारतानं पावलं उचलले पाहिजेत, नाहीतर तो काळ सोकावणार आहे आणि ह्यांना जर दिली वसरी तर हळूहळू पाय पसरी अशी स्थिती निर्माण होणार आहे. या आपला देश या ठिकाणी सगळ्यात मोठा विकसनशील देश असताना सगळीकडे चर्चा आहे की आपण 4 नंबरची अर्थव्यवस्था झालो, 4 नंबरची अर्थव्यवस्था झालो. तसं नाहीये मित्रांनो. ते $35,000 एका महिन्याचं इन्कम आहे जपानी माणसाचं आणि आपल्या माणसाचं $2500 नाही. आपल्यातले 2-4 उद्योगपती जर वजा केले तर आपण सगळे भिकारीत 99% जनता. त्याच्यामुळे मोठमोठ्या गप्पा मारणं गरज नाही, पण संवेदनशील मुद्द्यावर भारतीय जनतेनं चर्चा करण्याची गरज आहे आणि युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपण स्वावलंबी झालं पाहिजे. आणि फक्त 4-2 उद्योगपती श्रीमंत होले तर बाकीच्या सगळ्या देशाची वाट लागली. आणि आता आपल्या महाराष्ट्राची हालत बघता, तितका पाऊस पडला, कोण कोणचा अधिकारी विचारायला यायला तयार नाही, सगळे रानं फुटलेत, बांध गेलेत, नुसतं पंचनाम पंचनाम म्हणतात. अशा स्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय चीनचा आणि पाकिस्तानचा संवेदनशील मुद्दा याची कुठंतरी आपण विचार करावा आणि आपण चर्चा करत राहावी. याचे साधे निवेदन दिले पाहिजेत आपण जाऊन की आपल्या देशानं काय केलं पाहिजे म्हणून. कारण तिथं दिल्लीत बसलेल्या भाऱ्या सरकारला, आंधळ्या सरकारला जनतेच्या मनात काय आहे आणि आजची पिढी ही खरं तर युवा पिढीचे काम आहे, ते मोबाईलच्या बाहेर 2 GB डाटाच्या बाहेर निघायला तयार नाहीत. म्हणून येणाऱ्या काळात आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या प्रेरणेतून गनिमी कावा करून या चीन आणि पाकिस्तानला कुठंतरी आदळआपट केली पाहिजे आणि चांगलं आंतरराष्ट्रीय धोरण आपलं असलं पाहिजे, ते आपण अपयशी ठरलं नाही पाहिजे अशी अपेक्षा आहे. व नक्कीच आपला देश जसा आत्ताच्या काळात एक झाला होता तसाच एक संघ राहील व चीन पाकिस्तानला नक्कीच येणाऱ्या काळात ह्या असल्या आपलं सरकारचं धोरणही बरोबर नाही, ह्या असल्या सरकार धोरणला दिशा देऊन सामान्य जनता यश मिळवणं अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. आने वाला कल आज से बेहतरीन होगा इसी उम्मीद के साथ शबा खैर. Thank you, till then next time. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.